नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळ या वृत्तपत्राने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. जे ऑनलाईन एक्झाम्स होत आहेत त्या संदर्भात ही बातमी आहे. ऑनलाईन परीक्षा केंद्र संशयाच्या भोवऱ्यामध्ये, म्हणजे केंद्र म्हटलेले, केंद्रे अनेक वचनी शब्द आहे, अनेक केंद्रांबद्दल या ठिकाणी ही तक्रार आहे. खाजगी परीक्षा केंद्र जे आहेत तिथे काय प्रॉब्लेम्स होत आहेत ते तुम्हाला या ठिकाणी यांनी आजच्या या न्यूजच्या माध्यमातून दाखवलेलं आहे आणि आपल्याला ते समजून घ्यायचं आहे. थोडक्यात काही बाबी आहेत बघा. या ठिकाणी ही बातमी आहे, उमेदवार आक्रमक झालेले आहे जलसंधारण भरतीच्या बाबतीमध्ये आणि इतर परीक्षेच्या बाबतीत सुद्धा काही गोष्टी घडतात, त्या कशा घडतात ते आपल्याला बघायचे आहेत, वास्तव समजून घ्यायचं आहे. बघा, जे ऑनलाईन परीक्षा होतात ज्यामध्ये TCS चे पेपर असतील किंवा IBPS चे पेपर असतील, या ठिकाणी प्रॉब्लेम काय येत आहेत? या ठिकाणी प्रॉब्लेम पहिला येतो की इथे सुरक्षा व्यवस्था आणि पर्यवेक्षण जे आहे यामध्ये त्रुटी आहेत. सुरक्षा आणि पर्यवेक्षण या दोन्ही बाबीमध्ये त्रुटी आहे. दुसरा मुद्दा, छोट्या जागेमध्ये आणि चिकटून असलेले संगणक असतात, म्हणजे एक विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थ्याचं बघू शकतो, बघण्याची संधी त्याला असते, तिथे कॉपीचा प्रकार घडू शकतो. त्याच्यानंतर एखाद्या केंद्रावर मर्जीतले उमेदवार येण्याची सुद्धा शक्यता असते की तो केंद्र चालक आहे, त्याचा कोणीतरी नातेवाईक असेल किंवा एखादा मोठा राजकारणी व्यक्ती, त्याला कोणत्या केंद्रावर हे करायचं, तशा पद्धतीची सुद्धा या ठिकाणी शक्यता वर्तवलेली आहे. स्क्रीन शेअरचा पर्याय उपलब्ध करून कॉपी केली जाते. बघा, या ठिकाणी हा फार मोठा आरोप या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल, कारण असं जर कॉप्या झाल्या तर जे सामान्य विद्यार्थी आहेत, प्रामाणिक विद्यार्थी आहेत, त्यांचं फार मोठं नुकसान या ठिकाणी होऊ शकतं. नियंत्रण आणि नियमनाची कोणतीच व्यवस्था या ठिकाणी नाही. कंट्रोलिंग जी आपण म्हणतोय ना, ती बॉडी कुठेतरी या ठिकाणी कमी पडते आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आता या ठिकाणी पुढचा मुद्दा काय आहे, उमेदवारांचं म्हणणं काय नेमकं बघा. पहिला मुद्दा म्हणजे वादग्रस्त खाजगी संगणक केंद्रांना परीक्षेसाठी पात्र ठरू नये. जे खाजगी आहे ना ते घेऊ नका, कारण ती मॅनेज होण्याचे चान्सेस जास्त असतात असं उमेदवारांचं म्हणणं आहे. दुसरं, TCS ION digital सारख्या अधिकृत केंद्राची परीक्षेसाठी निवड करावी असं म्हटलेलं आहे. जे अधिकृत केंद्र आहे हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, कारण की अधिकृत केंद्रावर काय असतं, CCTV वगैरे सगळ्या बाबी ज्या आहेत आणि त्यांना हे असते, भीती असते की चला आपले पुढे परमिशन रद्द होऊ शकते, काही गैरव्यवहार झाला तर, त्याच्यामुळे अधिकृत केंद्राच्या ठिकाणी निवडली जावीत असं यांचं म्हणणं आहे. ऑनलाईन परीक्षा केंद्राची सुरक्षितता आणि दर्जा तपासावा. तिथे ती क्वालिटी आहे का, ती गुणवत्ता आहे का, संगणकांची सुद्धा व्यवस्थित त्या ठिकाणी संगणक कार्यक्षम आहेत का, तोही मुद्दा महत्वाचा आहे. टेक्निकल त्रुटी तर नाहीये ना. त्याच्यानंतर ज्या परीक्षा केंद्रावर गैरप्रकार होतोय ना त्याच्यावर कायमची बंदी आणली गेली पाहिजे. त्या तात्पुरतं बंद केलं गेलं, पुन्हा त्याला लगेच दुसऱ्या परीक्षेला परवानगी भेटली असं होऊ नये, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. परीक्षा केंद्र चालकांकडून मंत्र्यांपर्यंत काही मॅनेज झाले आहे का याची शंका या ठिकाणी आहे.
म्हणजे विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण बघतोय आता मागे ते लातूरचा एक प्रकार आपण बघितला, तलाठी भरतीची कालच न्यूज आपण टाकली होती की तिथे एक केंद्राच्या केंद्राच मॅनेज झालेलं त्या ठिकाणी आरोप झालेला आहे, चौकशी झाली आहे, त्या ठिकाणी काही दोषी सापडलेले आहेत. असं जर वेगवेगळ्या ठिकाणी होत असेल तर किती मोठं नुकसान त्या ठिकाणी आहे लक्षात घ्या. आणखी एक मुद्दा या ठिकाणी टाकलेला आहे विद्यार्थी मित्रांनी की नॉर्मलायझेशन मध्ये बदलाची गरज आहे. आपण बघितलं होतं तलाठीच्या बाबतीत सुद्धा की नॉर्मलायझेशन मध्ये विद्यार्थ्यांना जास्त कळत नाही, त्यामुळे वाद तयार होतो आहे. अधिक न्याय ही पद्धत असावी, प्रत्येक सत्रामध्ये सारखे उमेदवार असावेत त्यासाठी ही पद्धत आहे. मुले मुलींची संख्या सारखीच असावी जेणेकरून गुणांचे वितरण समान होईल अशी या ठिकाणी उमेदवार मागणी करते. आता हे मुख्यत्वे कोणत्या परीक्षेसंदर्भात हा मुद्दा आलाय तर मृद आणि जलसंधारणची भरती या ठिकाणी 20-21 फेब्रुवारीला आहे. 5 वर्षानंतर ही भरती होते 670 जागासाठी. जवळपास 60,000 विद्यार्थ्यांचे फॉर्म आहे आणि विद्यार्थ्यांना शंका आहे की असं काही होऊ नये, या ठिकाणी फ्रॉड होऊ नये, त्यासाठी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काही बाबी मांडलेल्या आहेत. मित्रांनो, शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Abhyas Katta ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. नवीन बॅचेस तुम्हाला अत्यंत माफक शुल्कामध्ये फक्त 199 299 रुपयामध्ये तुम्हाला बॅचेस या ठिकाणी आपण देतोय आजच्या 19 फेब्रुवारीच्या ऑफरमध्ये. पुरवठा निरीक्षक असेल, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक, पोलीस, तलाठी, महा TET, सरळ सेवा, कृषी सेवकच्या बॅचेस या ठिकाणी तुमच्यासाठी आहे. चला व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. थांबतोय, धन्यवाद.